वर्धा येथे 28 मार्च 2025 रोजी बुधवारी सकाळी वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत ईमेल आयडीवर एक धमकी असलेला ईमेल प्राप्त झाला. हा ईमेल येताच कार्यालयात एकच खळबळ उडाली. मात्र यामध्ये कोणत्याही विशिष्ट ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा उल्लेख न करता फक्त जिल्हाधिकारी वर्धा यांच्या ईमेलवर हा ईमेल आला होता. जिल्हाधिकारी सध्या कारंजा घाडगे येथे दौऱ्यावर होते. त्यामुळे ईमेल प्राप्त होताच तात्काळ पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने कार्यालयाची तपासणी सुरू केली. बॉम्ब स्क्वॉड, डॉग स्क्वॉड आणि एटीएसच्या पथकाने तपासणी केली, पण कार्यालयात काहीही संशयास्पद आढळून आले नाही. सूत्रांच्या माहितीनुसार या ईमेलमध्ये जुमेशा मुबेन यांच्या संदर्भात एक उल्लेख आहे, ज्यामध्ये त्यांना कोयंबटूर येथे सन्मानजनक पद्धतीने दफन करण्यात आले नाही असे सांगितले आहे. यावरून असा अंदाज व्यक्त केला जात आहे की हा ईमेल चुकीने वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ईमेलवर आला असावा. प्रशासनाने सायबर सेलला या ईमेल आयडीचा स्रोत शोधण्याचे निर्देश दिले आहेत. प्रारंभिक तपासात या ईमेलचा स्रोत विदेशी सर्व्हरवरून असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. धमकीच्या या ईमेलमुळे वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयात एकच गोंधळ उडाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र सध्या सर्व परिस्थिती नियंत्रणात आहे आणि तपास कार्यवाही सुरू आहे. India news TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.